पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेगावीचा राजा गजानन महाराज यांचा प्रकट दिन राज्यभरात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. पंढरपुरातही प्रतिवर्षी येथील स्वर्गीय दलित मित्र नारायणराव धोत्रे मित्र मंडळाकडून संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. रविवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी महावीर नगर येथे कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक सांस्कृतिक भवन येथे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या हस्ते संत गजानन महाराज प्रकट दिन उत्सव निमित्त महाआरती करून भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नगरसेवक सुनील वाळुंजकर, इब्राहिम बोहरी तसेच राजू सर्वगोड, मालोजी शेंबडे, अमोल डोके, उपनगराध्यक्ष महादेव धोत्रे, नगरसेवक धर्मराज घोडके, लखन चौगुले, अक्षय देशपांडे, पिंटू शिंदे, माजी नगरसेवक गुरुदास अभ्यंकर, शंकर पवार, कृष्णा वाघमारे, डॉक्टर राजेश फडे तसेच माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे, माजी नगराध्यक्ष वामन बंदपट्टे, दत्तात्रय नारायणराव धोत्रे आदी उपस्थित होते. यावेळी आयोजित महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी पंढरपूर शहर तसेच तालुक्यातील संत गजानन महाराज भक्तांनी मोठी गर्दी केल्याचे दिसून आले.
आणि गजानन भक्त या सर्वांना गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हे वर्ष सगळ्या लोकांना सुखासमाधानाचं, समृद्धीचं आणि चांगल्या आरोग्याचं जावं हीच संत गजानन महाराजांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.